महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समिती अमरावती विभागामार्फत आर्थिक मागण्यांच्या पूर्ततेसाठी घंटानाद आंदोलन व संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये आरती. महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समिती प्रलंबित आर्थिक मागण्यांच्या पूर्ततेसाठी घंटानाद आंदोलन व संकटमोचन हनुमान मंदिरमध्ये आरती करण्यात आली. महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीच्या अमरावती विभागाच्या वतीने कामगारांच्या विविध प्रलंबित आर्थिक मागण्यांची सोडवणूक होत नसल्याने दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून बेमुदत राज्यव्यापी धरणे आंदोलन सुरू होणार असून तत्पूर्वी या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून एस टीच्या प्रत्येक आगारात आरती व घंटानाद करून या आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. आज एकोणतीस जुलै सोमवार रोजी दुपारी एक वाजता अमरावती आगार एक येथे हनुमान मंदिरात महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समिती अमरावती विभागाच्या वतीने आरती, नगारा व घंटानाद करण्यात आले. तेव्हा मोठ्या संख्येने सर्व संघटनेचे पदाधिकारी व कामगारांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला.
मोहित देशमुख, विभागीय सचिव, एस टी कामगार संघटना. नऊ तारखेपासून आमच्या होणाऱ्या राज्यव्यापी धरणे आंदोलनाचा आजचा पहिला टप्पा म्हणून आम्ही अमरावती विभागात घंटानाद आंदोलन इथं केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या मागण्या प्रलंबित आहे. त्यात प्रामुख्याने सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावे आमची प्रमुख मागणी आहे आणि अनेक वेळा आम्हाला फक्त आश्वासनं दिली जातात, परंतु त्याची कृती कुठे केली जात नाही. आणि एस टी कामगार ऊन वारा पाऊस कोण कोणाची तमा न बाळगता रात्रंदिवस काम करणारा एस टी कामगार आणि हाच एस टी कामगार गेल्या अनेक दिवसापासून आपल्या हक्कापासून हक्कापासून वंचित ठेवल्या जात आहे किंवा आमच्या ज्या रास्त मागण्या आहे, आमची काही मागणी वेगळी नाही, रास्त मागणी आमची की आम्हाला राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे. आणि ही रास्त मागणी घेऊन आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी ज्या सर्व लाडक्या योजना चालू केल्या, त्याच योजनेत आमचं असं म्हणणं आहे की आमचा एस टी कामगार लाडका करून मुख्यमंत्री महोदयांकडे संपूर्ण महाराष्ट्र अत्यंत संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून किंवा उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांच्याकडे संपूर्ण राज्य अतिशय संवेदनशील म्हणून पाहतात. तुमच्या माध्यमातून आमची त्यांना अशी कळकळीची विनंती राहील की एस टी कर्मचाऱ्यांची जी रास्त मागणी आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे, ही मागणी आमची लवकरात लवकर मंजूर करून आम्हाला न्याय द्यावा, जेणेकरून नऊ तारखेचं राज्यव्यापी आंदोलन होणार नाही आणि जर मागणी मान्य न झाल्यास आमचं बेमुदत जे आंदोलन आहे ते कंटिन्यू राहील. धन्यवाद.
याचा काही ब- बसांच्या फेऱ्यावर काही याचा प्रभाव पडला आहे?
नाही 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 आमचा बस फेऱ्यावर कोणताही परिणाम होईल असा काही विषय नाही. राज्यव्यापी आंदोलन नऊ तारखेपासून विभागीय कार्यालयावर आणि प्रत्येक आगारात धरणे आंदोलनाचा आमचा का कार्यक्रम, नियोजित कार्यक्रम क्रांती दिनापासून आम्ही सुरू केलेला आहे आणि या कार्यक्रमात संयुक्त कृती समिती संपूर्ण संघटना एकवटलेल्या आहेत, ज्या पहिल्यांदाच संपूर्ण संघटना एकवटून आपल्या न्याय हक्कासाठी लढत आहे आणि आमचं धरणे आंदोलन हे बेमुदत राहील.